जय shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात तुळशीच्या रोपामध्ये धनलक्ष्मी वास करते असे मानले जाते. तुळशीचे रोप लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाहही कायम राहतो. त्यासाठी पुढील नियम अवश्य पाळले पाहिजे. एखाद्या व्यक्तीने तुळशीला अंधाऱ्या कोपऱ्यात किंवा प्रकाश पोहोचत नाही अशा ठिकाणी ठेवल्यास तुळस तर कोमेजतेच, शिवाय कुटुंबाचे आर्थिक नुकसान होऊ शकते. वास्तुशास्त्रात सूर्यप्रकाश येणारी मोकळी जागा तुळशीला ठेवण्यासाठी योग्य मानली जाते. ती दिशा अर्थातच पूर्व तसेच ईशान्य. घराच्या दक्षिण दिशेला कधीही तुळशी ठेवू नये, कारण वास्तूनुसार ही दिशा पितरांची आणि यमराजाची मानली जाते. तुळस पवित्र असल्याने तिच्यासाठी दक्षिण दिशा योग्य नाही, तिची वाढ खुंटते. तुळशीचे रोप ठेवण्यासाठी ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. लक्षात ठेवा की तुळशीजवळ गणपती किंवा शंकराची मूर्ती कधीही ठेवू नका, कारण गणपतीला दुर्वा तर शंकराला बेल प्रिय असते. शोभेसाठीही त्या मूर्ती तुळशीजवळ ठेवणे योग्य नाही, कारण ती हरिप्रिया अर्थात कृष्णाला, विष्णूंना आवडते. त्यामुळे तिच्याजवळ कोणतीही मूर्ती न ठेवणे इष्ट. तुळशीचा मान अंगणात असतो. घराच्या प्रवेशद्वारात ती स्वागतासाठी लावली जाते. तिथून घरात येणारे वारे ती प्रदूषण विरहित करते, शुद्ध करते, घरच्यांचे आरोग्य चांगले ठेवते. त्यामुळे आपोआपच घरात सुख समृद्धी येते. बरेच लोक तुळशीचे रोप टेरेसवर ठेवतात, परंतु वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून असे करणे योग्य मानले जात नाही. तुळशी अंगणात, खिडकीत, दाराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि पूर्व तसेच ईशान्य दिशा पाहूनच लावावी. तसेच तुळशीच्या फांद्या किंवा पानांचा जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.